म्हणजे ज्या क्षणी अर्थ येतो, अर्थ कोणी तयार केला? तूच. म्हणजे तू ज्या समाजात वाढलायस तो, ज्याला मराठी येतच नाही त्याला जर का तू मराठीतनं काय उलट सुलट बोललं, काय कळणार आहे त्याला? म्हणजे अर्थाला तुफान लिमिटेशन आलं. त्या तुफान लिमिटेशन मध्ये तू स्वतःला कशाला, हा एक वेगळा विचार यायला सुरुवात होते. पण प्रॅक्टिस कशी करणार? ते ते नटाचं भान वगैरे सगळं ठीक आहे, पण ऐन वेळेला म्हणजे काय सगळं रंगमंच रणांगण व्हायची वेळ येते, त्याच्या त्यावेळेला काय करणार? नाही, मग त्यावेळेला I need to observe. काय ऑब्झर्व करणार? अरे पण तो उलटा सुलटा बोलतोय म्हटल्यानंतर तू काय ऑब्झर्व करणार? हा, म्हणजे तुझ्या शरीराची जशी हालचाल होते तशी तुझ्या मनाची आणि बुद्धीची पण होते, अहंकाराची होते, ती ऑब्झर्व कर ना तू. Because moment to start observing you do not remain you. तू बघायला लागतोस. आणि बघा काय आहे ते, <laughs> ऐकण्या बोलण्यात पाहणं ज्या वेळेला येतं ना त्यावेळेला अस्थिरता कमी होते. ऐकणं ऐकण्यावरच ठेवलं, पाहणं बोलणं बोलण्यावरच ठेवलं, आणि जोपर्यंत मी बघायला लागत नाही मी जे बोललोय आणि जे ऐकलंय त्याच्यावर, तोपर्यंत मी चिकटतो त्याला. आणि ज्या क्षणी ऐकणंच मी ज्यावेळेला बघायला लागतो त्यावेळेला गणितच चुकतात. अरे मी हे ऐकलं असं मी पाहतोय, सो that's the deal. पण हे डील दररोज जमेल असं नाही. मग कसं करणार? काय तो अथर्वशीर्ष सांगून गेलाय तुला, अववक्तारम. गणपती म्हणाला माझ्याकडे यायचं नाही, रोज उठून माझ्याकडे येतोस हे मला पटत नाही, तुझ्यामुळे माझा वेळ जातो तुझा वेळ जातो ते तुला कळत नाहीये. So I am not here to help you, I am sorry, you have to help yourself. त्याच्यासाठी तुला सगळं देऊन ठेवलेलं आहे. मग बघ काय ते. आता अववक्तारम याचा मी अथर्वशीर्ष म्हणत असताना स्वतःचा जो स्वसंवाद लिहिला, मी अथर्वशीर्ष माझं माझ्याशी म्हणतो दरवेळेला, अववक्तारम, ते बोलणं ऐकण्याचं ध्यान ठेव बाबा. मग ते काय करू बोलणं ऐकण्याचं ध्यान? काय संवाद साधताना माझे माझ्या बोलण्यापासून रक्षण करायचं आहे. माझं माझ्या बोलण्यापासून रक्षण कसं करू? उद्वेग न होऊ देणारं, खरं, हिताचं आणि तरीही आवडेल असं अभ्यासपूर्ण बोलण्याची क्षमता माझ्याकडे आहे. माझा त्याचा वापर करतोयस की नाही मला माहिती नाही. हा हा मग क्षमतेची प्रॅक्टिस करतोयस का, क्षमतेचा वापर करतोयस का, हे मोजायला लाग ना तू. बोलण्यापासून करायचं रक्षण. मग कसं करणार तू? तुझं बोलणं बघायचं आहे, बरोबर आहे. आणि ज्यावेळेला बोलत असताना पाहायला लागतो त्यावेळेला ती एक अलगदपणा येतो आणि क्लॅरिटी येते, कम्पॅशन येते. मग आता मी काय करू याचं? जे बोललास तसं बोलू नये, कर चेकलिस्ट. कसं बोललास तू परवा तिथे? ह्या बावळट दुर्योधनाशी लढायला कोण कोण आलाय? हा शब्द माझा नाही आहे, बावळट हा अर्जुनाचा आहे.
धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धे प्रिय चिकीर्षवा, त्या दुर्बुद्ध मुलाला कोण कोण खुश करायला आलाय. आता हे कसं बरं बरं दिसतं का शो तुला बोलणं? नाही, म्हणजे हे चिडचिडीचं बोलणं होतं की नाही? मग चिडचिड करू नको. अनुद्वेगकरम वाक्यम पुढे सांगतोय तो, इथे बघा, अनुद्वेगकरम वाक्यम सत्यम प्रिय हितम च यत स्वाध्याय अभ्यसनम चैव वाङ्मयं तप उच्यते. पहिल्या अध्यायात जे केलंस त्याच्या एक्झॅक्टली उलट कर. काय करशील तू? हेच उद्वेग न होऊ देणार, हिताचं खरं आणि प्रिय असं. मग ओके, मग मोजायला लागणार. मग आता थांबलाच कशाला? आता ज्यांना माझ्याबरोबर पाण्यात उडी मारायची त्यांनी मारा. हे प्रश्न माझे मी मला विचारलेले आहेत. विचार प्रश्न काय रे, बोलताना स्वतःचा उद्वेग न होऊ देता तू बोलतो? Ten point one, ten point two, ten point three असे प्रश्न माझे मी तयार केलेले आहेत. मग बोलताना गोड बोलणं असतं का? बोलणं अभ्यासपूर्ण असतं का? प्रश्न कशाला विचारू? तुझ्या मनामध्ये, बुद्धीमध्ये, अहंकारामध्ये होणारे चढउतार त्याचं ऑब्झर्वेशन करायला लागतं. या प्रश्नांना असं जर का मी तुम्हाला विचारलं की बोलताना स्वतःचा उद्वेग न होऊ देता मी बोलतो का, काय उत्तर येईल तुमच्याकडनं? का हो, बोलताना तुमच्या स्वतःचा उद्वेग न होऊ देता बोलता का तुम्ही? बोलणं गोड असतं का तुमचं?
शक्य नाही. असं उत्तर.
<laughs> शक्य नाही असेल. अजून काय होऊ शकतं उत्तर?
परिस्थितीनुसार आपण अ, बोलतो, वागतो. म्हणजे समोर काय चालू आहे हां, हां आणि आपले विचार म्हणजे त्या क्षणी काय विचार चालू असतात.
ओके, that right, राईट. म्हणजे ह्याची उत्तरं ही फ्रिक्वेन्सी ऑफ अकरन्सनी येणार आहेत. का हो, तुम्ही बोलताना तुमचं बोलणं गोड असतं का? नाही, नेहमी नसतं, पण बरं असेल तर असतं. म्हणजे it's all about frequency of occurrence. आता हे रिव्हर्स स्विंग स्केल म्हणून तयार केलेली आहे दोन हजार पाच साली. ज्यांना हा पेपर समजून घ्यायचा असेल त्यांनी कधीही मला फोन करा. भरपूर ऑर्गनायझेशन हे वापरतात आणि खूप भलं होत आहे त्यांचं. हे मनापासूनच होतं. मग लिही चार स्कोर. माझ्याकडे लोकांचं लक्ष असेल, माझं स्वतःचं असेल तर होतं, नाही तर काय विचारू नको. आणि हे असं काय असतं मला माहितीच नव्हतं. मग ठीक आहे, दोन लिही. आणि नाही नाही असं बोलणं गोड वगैरे फार क्वचित असतं, मग एक लिही. चार तीन दोन एक, राईट. बोलताना स्वतःचा उद्वेग न होऊ देता मी बोलतो का? सगळं धारणा चालली आहे ही. मी पाहतोय स्वतःला. काय रे बाबा, मागच्या दोन दिवस दोन दिवसामध्ये, दोन तासामध्ये कसा होता टोन? हा चला, चार तीन दोन एक. बोलताना दुसऱ्याचा उद्वेग होणार नाही असे मी बोलतो का?
हम्म. बोलताना कामाशी प्रामाणिक राहून बोलतो का तू? चार तीन दोन एक. बोलताना तू कॉन्ट्रीब्युटरी बोलतोयस का, हिताचं बोलतोयस का? बोलतो आणि बोलते दोन्ही. हा, हिताचं सांगणं अनेकदा कटू असतं, कारण ते ऑब्विसली, पण ते मी आवडेल अशा पद्धतीने सांगतो का? बोलताना गोड बोलणं असतं का? <laughs> या चार कोणाचा आहे का पाहायचं मला इकडे. आणि लास्ट, बोलताना अभ्यासपूर्ण असतं का बोलणं? चार तीन दोन एक करा स्कोर, सांगा स्कोर किती येतो. इथे एक्झाम्पल आहे माझ्याकडे, मग आधीचं पण आहे, मी फक्त ते दाखवतो. इथे सतरा आहे माझा, सांगा.
एटीन.
हा, eighteen by twenty eight, good. हा, म्हणजे fantastic.
थर्टीन.
So now just go and divide. हे ही माझी मेथड आहे तशी, मग तुम्हाला शिकायचं असेल तर मी सांगू शकतो.
Twenty one.
Okay, good, चला बस बस.
Twenty one.